आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस आणि ही आहे 9 दिवस नवरात्री सिरीज, जिथे मी तुम्हाला आपल्या मिनी व्लॉगमधून दर दिवशी एका देवीचं दर्शन घडवून देण्याचा एक छोटासा प्रयत्न करणार आहे. आज मी आलो आहे दहिसरमधील संभाजीनगर सार्वजनिक उत्सव मंडळाला भेट द्यायला. यंदा इथे चोरवणे गावातील आदिशक्ती श्री रामवरदायिनी देवीची प्रतिकृती दाखवली आहे. ही देवी मूळची रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातल्या चोरवणे गावातील आहे. त्रेतायुगातली एक सुंदर कथा सांगितली जाते. रावणाने सीतेचं अपहरण केल्यानंतर प्रभू श्रीराम सीतेच्या शोधात भटकत होते, तेव्हा पार्वती मातेने सीतेचं रूप धारण करून श्रीरामांसमोर दर्शन दिलं. प्रभू रामांनी त्यांना ओळखल्यानंतर पार्वती मातेने वर मागितला, माझ्या नावाने जो भक्त दर्शनासाठी येईल त्याचं नेहमी कल्याणच होऊ दे. आणि त्या दिवसापासून या देवीला श्री रामवरदायिनी म्हणून ओळखलं जातं. स्थानिकांसाठी ही देवी केवळ ग्रामदेवता नाही, तर संकट निवारण करणारी, सुख समृद्धी देणारी आणि भक्तांना शांती देणारी शक्ती आहे. दरवर्षी मोठ्या उत्साहात तिथे जत्रा भरते आणि हजारो भाविक दर्शनासाठी येतात. या नवरात्रीत संभाजीनगरमध्ये रामवरदायिनी देवीचं असं भव्य रूप पाहायला मिळालं, त्यासाठी मंडळाचे खूप खूप आभार. देवीच्या प्रतिकृतीचं दर्शन पाहून मन अगदी भक्तिमय झालं. हे देवीचं रूप तुम्हाला कसं वाटलं ते नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आता भेटूया पुढच्या दिवशी एका नवीन अनुभवासह. त्यासाठी फॉलो करायला विसरू नका.